या सत्तेच्यापासून किंवा या स प्रवाहातून ओबीसींना दूर ठेवलं जात आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी मावळ लोकसभा मतदारसंघातून ओबीसींचा उमेदवार उभा करतो आहे आणि तो उमेदवार म्हणजे या ठिकाणी राहुल मदने, जो धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, ओबीसींचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून समाजाला प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी या ठिकाणी समाज ताकदीनं त्यांच्या पाठीमागं उभं राहतो आहे. या प्रस्थापितांना कुठं प्रस्थापितांना जर थांबवायचं असेल, खऱ्या अर्थानं या समाजामध्ये प्रत्येक जाती घटकाला एकमेकाच्या विरुद्ध उभं करून अगदी हा मलिदा लाटण्याचं काम ही प्रस्थापित मंडळी या ठिकाणी करतायत.
ड्रायव्हर हा बांधव रोजीरोटी कमवणारा माणूस आहे, हातावर त्याचं पोट आहे. पहिला मुळात प्रश्न म्हणजे ड्रायव्हर बांधवांचा माझ्या. मी पण ड्रायव्हर बांधव, असे भरपूर ड्रायव्हर बांधव आहेत की त्यांच्यासाठी सकाळी जाणे संध्याकाळी ह्यांची गैरसोय होती. ह्यांना जो वेळेवर पगार असो ही असून त्यांना खूप कमी आहे. त्यांचं जीवावरती ते डोळ्यात तेल घालून ड्रायव्हिंग करतात, काम करतात, पण ज्या ज्यावेळेस त्यांना जे शेवटच्या महिन्यामध्ये जो पगार त्यांच्या हातामध्ये पोचतो तो टिकत नाही. ड्रायव्हर हा रस्त्यावर चालतो, प्रत्येक ड्रायव्हरला झोप भेटत नाही, टोल नाक्यावरती त्रास होतो, ह्याच्यावर त्रास होतो. फोकस माझा जास्त असणार आहे ड्रायव्हर लोकांसाठी काहीतरी ह्या ठिकाणी कंपन्या आल्या पाहिजेत मावळामध्ये, हे महत्त्वाचं आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय शिवराय, जय भीम. आज आपण या ठिकाणी थेरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आहोत. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आज या ठिकाणी जे मान्यवर आहे त्यांची आपण थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. तर आपलं काय नाव आहे?
माझं महेश मार्कड असं नाव आहे.
बाळासाहेब सोलंकर.
राहुल मदने.
सुरेश गायकवाड.
या ठिकाणी जी शिवजयंती आहे त्या शिवजयंतीला आपण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहात. तर कशा प्रकारे अभिवादन कराल, काय सांगाल?
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे तुमच्या आपल्या ह्याच्या अनुसार येते, तिथीनुसार आजची ही जयंती. या जयंतीच्या निमित्तानं महाराजांना अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. निश्चितच महाराजांना अभिवादन करताना एक गोष्ट वारंवार आमच्या डोळ्यासमोरून जाते की महाराजांनी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अठरा पगड जातींना बरोबर घेऊन हे स्वराज्याची स्थापना केली आणि खऱ्या अर्थानं गोरगरीब, वंचित, दुर्लक्षित या सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज आपण पाहतोय की मावळ लोकसभा विधा मतदारसंघाची लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आणि संपूर्ण देशभरातच लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेरा मेला होत आहे. त्या अनुषंगानं सर्व पक्ष इच्छुक उमेदवार तयारी करतायत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये एक जर नजर आपण टाकली तर निश्चितच आपल्याला जाणवेल की या ठिकाणी एक ठराविक मंडळींना, प्रस्थापित मंडळींना या ठिकाणी उमेदवारी दिली जाते आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी या जसं छत्रपतीचे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं करण्यासाठी हातभार लावलेला होता, अशा अठरा पगड जातीतील मंडळींना या ठिकाणी डावललं जातं आहे, सत्तेपासून दूर ठेवलं जातं आहे. आणि मग हे कुठेतरी आपल्याला थांबवायचं असेल, ह्या सत्तेच्या मुख्य प्रवाहात यायचं असेल तर या ठिकाणी निवडणुका लढवणं, प्रकर्षानं लोकांचं प्रतिनिधित्व करणं हे गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी ओबीसींचा उमेदवार उभा करतो आहे. ज्या ओबीसी प्रवर्गाला या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मग त्या ठिकाणी आरक्षण असेल, सामाजिक न्यायाची भूमिका असेल, त्या ठिकाणी डावललं जात आहे आणि फक्त सत्तेचा मलिदा खाण्यासाठी हे लोक ओबीसींच्या मतांचा उपयोग करून घेतात आणि त्यानंतर या सत्तेच्यापासून किंवा या स प्रवाहातून ओबीसींना दूर ठेवलं जात आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी मावळ लोकसभा मतदारसंघातून ओबीसींचा उमेदवार उभा करतो आहे आणि तो उमेदवार म्हणजे या ठिकाणी राहुल मदने, जो धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, ओबीसींचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून समाजाला प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी या ठिकाणी समाज ताकदीनं त्यांच्या पाठीमागं उभं राहतो आहे. या प्रस्थापितांना कुठं प्रस्थापितांना जर थांबवायचं असेल, खऱ्या अर्थानं या समाजामध्ये प्रत्येक जाती घटकाला एकमेकाच्या विरुद्ध उभं करून अगदी हा मलिदा लाटण्याचं काम ही प्रस्थापित मंडळी या ठिकाणी करतायत. आणि निश्चितच आपल्याला आत्ताचे उमेदवार जे काय उभे राहत आहेत त्यांच्याकडे नजर टाकली तर जाणवेल तर कुठेतरी या आपल्याला ताटामध्ये एक ताट सजवण्याच्या दृष्टिकोनातून जसं आपण लोणचं, मिरची वगैरे काय चटणी ठेवत असतो त्या पद्धतीने ओबीसींचा वापर केला जातो आहे. हे थांबवण्यासाठी आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघातून ओबीसींचा उमेदवार उभा करतो आहे. हे सर्व सर्वांना ज्ञात व्हावं या दृष्टिकोनातून आजचा आम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून, सम्यकच्या माध्यमातून आपल्यापुढे येत आहोत.
राहुलजी, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी इच्छुक आहात लोकसभेची निवडणूक लढवायला, तर काय सांगाल याबद्दल?
छत्रपती शिवरायांचे स्वराज्य आहे. आज आपण गेले सत्तर वर्ष झालं पाहतो आहे आपण की या पूर्ण प्रस्थापितांनी धनगर समाज, ओबीसी समाज आणि बारा बाकीचे बारा बलुतेदार समाजांना सर्वांचा फक्त मतासाठी वापर केलेला आहे. पण यावेळेस हे आपण छत्रपती शिवराज राजांचं जे आपण मावळा नाव होतं आहे मावळा, तसे मावळ लोकसभा आहे. ह्या लोकसभेमधून ओबीसीमधून मी धनगर समाजाचा उमेदवार, सर्व ओबीसी बारा बलुतेदार, धनगर, माळी, वंजारी, कोळी इतरही सर्व समाजांना सोबत घेऊन मी रिंगणामध्ये अपक्ष म्हणून फॉर्म भरत आहे.
या ठिकाणी ओबीसीची लोकसंख्या किती येतं असं वाटतं तुम्हाला, किती अंदाजित आहे? आणि या ठिकाणी जे प्रबळ पक्ष आहेत त्यांचे उमेदवार कोण असणार आहेत, म्हणजे कोणत्या समाजाचे असणार?
ओबीसीची लोकसंख्या साधारण ह्या गावामध्ये सत्तर टक्के आहे समाज ओबीसीचा, आणि जे मोठे मोठे आहेत त्यांचे प्रबळ म्हणजे मराठा समाज असणार आहेत उमेदवार.
आणि तुम्ही जे आत्ता म्हणालात की तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे, पण तुम्हाला तुमची राजकीय अनुभव काय, राजकीय पार्श्वभूमी कोणत्या पक्षाची आहे?
राजकीय अनुभव तसं आहे, आत्ता सध्या पूर्ण सर्व पक्षांनी जनतेची फसवणूक केलेली आहे आजपर्यंत. त्यामुळं कोणत्याही पक्षात जावा, कोणत्याही पक्षावर भरोसा ठेवण्याच्या लायकीच नाही आहे पक्ष कोणताच. त्यामुळे मी अपक्ष हा फॉर्म भरत आहे.
तुम्ही आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या प्रश्नाकडे तुम्ही लक्ष दिलेलं आहे आणि त्याचं त्या त्याप्रमाणे काम केलेलं आहे?
सर्वात महत्त्वाचा मुळात महाराष्ट्रामध्ये ड्रायव्हर हा बांधव रोजीरोटी कमवणारा माणूस आहे, हातावर त्याचं पोट आहे. पहिला मुळात प्रश्न म्हणजे ड्रायव्हर बांधवांचा माझ्या, मी पण ड्रायव्हर बांधव, असे भरपूर ड्रायव्हर बांधव आहेत की त्यांच्यासाठी सकाळी जाणे संध्याकाळी ह्यांची गैरसोय होती. ह्यांना जो वेळेवर पगार असो हे असो त्यांना खूप कमी आहे. त्यांचं जीवावरती ते डोळ्यात तेल घालून ड्रायव्हिंग करतात, काम करतात, पण ज्या ज्यावेळेस त्यांना जे शेवटच्या महिन्यामध्ये जो पगार त्यांच्या हातामध्ये पोचतो तो टिकत नाही. ड्रायव्हर हा रस्त्यावर चालतो, प्रत्येक ड्रायव्हरला झोप भेटत नाही, टोल नाक्यावरती त्रास होतो, ह्याच्यावर त्रास होतो. फोकस माझा जास्त असणार आहे ड्रायव्हर लोकांसाठीच प्रश्न माझा मांडायचा महत्त्वाचा. आणि विशेष म्हणजे जे आपले अठरा प्रकारचे बा जातीमध्ये जे माणसं आहेत, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, तेली असेल, माळी असेल, एस टी असेल, हे एस सी समाज असेल, ह्या सर्व समाजांचं जर आपण पाहिलं गेलं तर सर्व समाजातील बांधव आज आपण पाहतोय डांगे चौक असून किंवा कोणत्याही नाक्यावरती हातावरची पोट आहेत लोक. रोज सर्वांमध्ये प्रत्येक चौकामध्ये कमीत कमी हजारो लाखाच्या संख्येने लोकं असतात प्रत्येक चौकामध्ये आपण पाहतोय. पण त्यावर आपल्याकडे काय नसलं तर आपण काही करू शकत नाही. ह्यांच्या हाताला काम भेटावं ही माझी अपेक्षा आहे आणि ह्या माध्यमातून मी उभा राहत आहे.
आपण बघितलं की सध्या अपक्षापेक्षा जे प्रस्थापित पक्ष आहेत, अनेक पक्ष आहेत, एक सात आठ पक्ष आहेत, त्यांचा एक एकट्टा एक मतदान असतं, त्यांचा एक वोट बेस असतो, त्यांच्या विचारधाराला मानणारा, त्यांच्या कामाला मानणारा जो काय वोट बेट वोट मतदानाची संख्या असते त्यांची एक फिक्स असते. तर तुम्हाला असं वाटत नाही की की तुम्ही कुठल्या तरी पक्षाबरोबर पक्षाचं तिकीट घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरावं आणि चांगल्या प्रकारे मतदान घ्यावं आणि चांगल्या प्रकारे जे प्रस्थापित पक्ष असतील त्यांना तुम्ही टक्कर द्यावी?
मी आज गेले सहा वर्ष झाले मी राजकारणामध्ये काम करत आहे. प्रत्येक तळागाळामध्ये प्रत्येक समाजाच्या घटकाशी भेटलेलो आहे. तसं पाहिलं गेलं तर धनगर समाज हा दोन लाखाच्या पुढे क्रॉस आहे. इतर समाज भरपूर मताधिकारी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही तळागाळात काम केलं, प्रत्येक घरामध्ये गेलेलो आहे मी, कारण माझं मी मूळतः मूळतः शेतकरी कुटुंबामधला आहे. मला वारसा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, राजमाता अहिल्यादेवी या सर्व महापुरुषांचे विचार घेऊन मी चालत आहे. त्यामुळे प्रत्येक घटकापर्यंत मी पोचलो आहे माझ्या माध्यमातून तरी. आणि जर तशी जर एखाद्या प्रस्थापित पक्षाने जर मला जर तिकिटाची ऑफर दिली तर मी जाईल, मी त्याच्या तिकिटावर मी लढेल मी.
असा कोणता पक्ष तुम्हाला चांगला वाटतो किंवा जवळचा वाटतो ज्या पक्षाबरोबर तुम्हाला जाण्याची संधी मिळावी?
तसं जर पाहिलं गेलं तर धनगर समाजाला कोणत्याही पक्षाने आम्हाला एस टीची अंमलबजावणीमध्ये आम्हाला पाहिजे असं आम्हाला आमचं हे हे केलं नाही आहे. त्यामुळे असं कोणताच पक्ष सांगू शकत नाही की तो आम्हाला हे करेल, जवळ करेल म्हणून, सध्या तर नाही आहे.
येणाऱ्या काळात ह्या मावळ लोकसभेमध्ये अनेक अडचणी असतील, प्रश्न असतील, तर तुम्हाला काय वाटतं कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते तुम्ही सोडवण्यासाठी भविष्यामध्ये प्रयत्न करा?
मुळात प्रश्न म्हणजे बेरोजगारी हा पहिला मुद्दा आहे. दुसरा प्रश्न ड्रायव्हर लोकांसाठी आहे आणि तिसरा प्रश्न म्हणजे सगळ्या जे माझ्यासारखे जे तरुण पिढी आहे त्या तरुण पिढींना व्यवस्थित मार्गदर्शन होण्यासाठी काहीतरी ह्या ठिकाणी कंपन्या आल्या पाहिजेत मावळामध्ये, हे महत्त्वाचं आहे.
काय वाटतं तुम्हाला या इलेक्शनमध्ये किती संघटना किंवा किती लोक तुम्हाला साथ देतील आणि तुम्ही कशा प्रकारे ही निवडणूक लढवाल आणि ही जे ब प्रस्थापित पक्ष आहेत भाजप यांच्या कार्याबद्दल किंवा त्यांनी जे आतापर्यंत कार्य केलं आहे, बा बी जे पीचं जे कार्य आहे त्याबद्दल तुमची काय मनोधारणा आहे, तुम्हाला काय वाटतं?
माझ्याकडे धनगर समाजाचं आमच्या सुरेशभाऊ कांबळे यांचं पुणे जिल्ह्याचं मल्हार आर्मी पद आहे. त्या माध्यमातून मी माझ्या धनगर समाजाचं मी काम करत आहे. तसं पाहिलं गेलं तर स्वराज्य वाहन चालक संघटनेचं पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्षपद हे माझ्याकडे होतं. त्या माध्यमातून मी माझ्या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पूर्ण ड्रायव्हर बांधवांशी मी पोचलेलो आहे. आणि त्यात विशेष म्हणजे आता हे सर्व माझं काम पाहता चेतनबाई इंगळे संविधान रक्षक सेना यांनी माझं काम पाहून मला पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष हे पण त्यांनी मला पद दिलेलं आहे. कारण त्यांनी माझी कामाची परिस्थिती पाहिली की प्रत्येक घटकाशी, प्रत्येक घराघरात जाणारा कार्यकर्ता म्हणजे राहुल मदने, हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि त्यांनी मला आज पुणे पिं पश्चिम महाराष्ट्राचं प अध्यक्षपद दिलेलं आहे. आणि ह्या माध्यमातनं खालचं घाट
भाजपच्या कार्यकाळाबद्दल दहा वर्ष जे भाजपाने कार्यकाळ केलेला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
भाजपने सगळ्या आमच्या धनगर समाजाचा वापर करून घेतलेला आहे, इतरही समाजाचा वापर करून घेतलेला आहे. त्यांचं फक्त नावापुरतं ते एक काय ते दाखवत. आता ते पाहिलं, आता इलेक्शन जाहीर डिक्लेअर त्यांनी केलेली, आता नाव घोषित केलं, नगरचं नाव केलं, राजमाता अहिल्यादेवी नाव न घोषित केलं, बरोबर ना. हे फक्त मतदान फक्त फिरवण्याचं नाव केलं, घोषित केलेलं आहे. त्यामुळे दहा वर्ष त्यांनी आजपर्यंत आमचं फसवणूक केलेली धनगर समाजाची मुळात.
म्हणजे तुम्ही बी जे पीच्या दहा दहा वर्षाच्या कार्यकाळाला अमान्य करताय?
हो नक्कीच ना, आमची दहा वर्षे वाया गेली. आमची जी तरुण पिढी होती आज त्यांनी शिक्षण घेऊन आज ते बे बेरोजगार आहेत आमची शिक्षण पिढी, नवीन पिढी.
काय सांगाल तुम्ही राहुल मदने यांच्या या मावळ सभा लोकसभामध्ये निवडणूक लढवत आहे, तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे का पाठिंबा द्याल, काय सांगाल, त्यांना कशा प्रकारे साथ द्याल?
मावळ लोकसभा मतदारसंघ वास्तविक पाहता विस्तीर्ण मतदारसंघ आहे. घाटाच्या वरती तीन विधानसभा मतदारसंघ आणि घाटाच्या खाली तीन विधानसभा मतदारसंघ असं सहा विधानसभा मतदारसंघाचा हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे. अशा ह्या विस्तीर्ण मतदारसंघामध्ये वास्तविक पाहता तुम्ही आता जो मगाशी प्रश्न केला की बाबा प्रस्थापित पक्षांचे अगोदरच त्या ठिकाणी बांधणी असते, संघटन असतं आणि त्याचा लाभ त्या उमेदवाराला होत असतो. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आम्ही कोणत्याही प्रस्थापित पक्षाकडे मागणी न करता किंवा त्यांच्या पाठीमागं न पळता या ठिकाणी ह्या लोकसभा मतदारसंघातील जो ओबीसी समाज आहे, एस सी एस टी समाज आहे, मायनॉरिटी आहे, यांची अस्मिता जागृत करण्याचं काम आम्ही करतो आहे. कारण कोणत्याही एका पक्षाचं तुम्ही जर पक्षाच्या माध्यमातून जर जनतेसमोर जायचं म्हणलं तर प्रत्येकाची विचारधारा वेगवेगळी असते आणि त्या विचारधारेमध्ये सर्वच मंडळी बसतात असे नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जो जी व्यक्ती समाज म्हणून विचार करते अशा परिस्थितीमध्ये समाजाचं नेतृत्व करण्यासाठी, समाजाचं प्रतिनिधित्व त्या संसदेमध्ये पाठवण्यासाठी आम्ही राहुल मदनेंनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राहुल मदनेंचं काम तसं खूप मोठं काम आहे. मल्हार आर्मीच्या माध्यमातून त्यांनी धनगर समाजाची मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे बांधणी केलेली आहे. त्याचप्रमाणे ड्रायव्हरची संघटना करून त्यांनासुद्धा न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. बहुजन संपा समाज पार्टीमध्ये सुद्धा चार पाच वर्ष आलं ते काम करतायत, त्या माध्यमातूनही सर्व घटकांशी ते जोडले गेलेले आहेत.
परंतु निवडणूक लढवताना कोणाची बांधिलकी न म्हणता समाज समाजाची बांधिलकी मानून ते आज निवडणुकीला सामोरे जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये समाजाने आपले पक्ष, बाकी संघटना हे सर्व विसरून खऱ्या अर्थानं समाजाचा प्रतिनिधी या ठिकाणी निवडून आणणं, त्यांना प्रतिनिधित्व मिळवून देणं यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही खाली घाटाच्या खाली राजाराम पाटील असतील त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. घाटाच्या वरती आमचे मावळमधले कार्यकर्ते जे आहेत मावळ विधानसभामधले त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. ते दोन दिवसात मिटिंग लावत आहेत. पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल, या ठिकाणीसुद्धा कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आम्ही अपक्ष निवडणूक लढवण्याचा राहुलनी जो निर्णय घेतलेला आहे तो यासाठीच घेतलेला आहे की पक्ष म्हणलं की प्रत्येकाला आपापल्या पक्षाची बांधिलकी आली ती आमकं आलं, पण समाज म्हणला की तो पक्षविरहित भूमिका घेतो आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व मंडळी राहुलच्या पाठीशी उभे राहतील आणि निश् हां निश्चितच त्याचा फायदा या ठिकाणी राहुल मदनेंना होणार आहे.
भा बोला बोला.
कारण चांगला हुन्नरी तरुण कार्यकर्ता, तरुणांनी पुढं आलं पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी झगडलं पाहिजे, भांडलं पाहिजे, एवन सत्तेच्या प्रवाहात आलं पाहिजे, ही भूमिका घेऊन राहुल लढतोय. त्याच्यामुळं समाजालासुद्धा त्यांच्याबद्दल अप्रूप आहे आणि समाजसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी उभं राहील. जसजसे दिवस पुढे येतील, आठ पंधरा दिवसातच तुम्हाला चित्र क्लिअर होईल. आज
या ठिकाणी आपण बघितलं की भाजपचे जे कोण धनगर समाजाचे पडाळकर का कोण त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात धनगर समाज आहे, तर तुम्ही ते मतदान कसं फिरवणार?
नाही, लोकांचं महत्त्वाचा विषय धनगर समाजाला म्हणजे आम्हाला पाहिजे एस टीमध्ये अंमलबजावणी, हे आम्हाला आम्हाला महत्त्वाचं आहे सगळ्यात मुळात. त्यासाठी मी अपक्ष म्हणून रिंगणात उतरतो आहे, त्यासाठी समाज माझ्या मागे येणारच, हे सिद्धच होतं आहे.
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
आणि शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना, सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये आपले विचार नक्की मांडा, जेणेकरून येणाऱ्या काळात येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याची अंमलबजावणी होईल, त्याचा तसा बदल केला जाईल. धन्यवाद.